हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती नांदेडच्या नायगाव तालुका शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी ढोल ताशांच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली होती.
या प्रसंगी नांदेड लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांनी जनतेला शुभेच्छा दिल्या असून उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे, तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड यांच्यासह अनेक तरुण युवक आणि नागरिकांनी शिवजयंती सोहळ्यात सहभाग घेऊन शिवरायांना अभिवादन केले. तर नायगाव येथील कृषी तंत्र विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सुसज्ज देखाव्यासह जोरदार ढोल पथकाच्या माध्यमातून मिरवणुकीत सादरीकरण केले. दरम्यान नरसी, कुंटूर, बरबडा, मांजरम, रातोळी, गडगा, लोहगाव आदी गावातही शिवजयंती सोहळ्यानिमित्त छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.
आज छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळा आहे. मी माझ्या नांदेड लोका लोकसभा क्षेत्राअंतर्गत सर्व नागरिकांना सर्वप्रथम शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त शुभेच्छा देतो आणि आज शिवजन्मोत्सव सोहळा संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे, संपूर्ण भारतात आणि सातासमुद्रापारही या ठिकाणी मोठ्या उत्साहाने हर्षोल्लासामध्ये साजरा केला जातो. छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये रयतेची सेवा केली होती, स्वराज्य निर्माण केलं होतं, सर्व समाजाला सोबत घेऊन त्या ठिकाणी स्वराज्य निर्मिती केली होती. आज परत एकदा सर्व जनतेस मी छत्रपती शिवाजी महाराजच्या जन्मोत्सव सोहळ्याच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.